पाहतात Learn with Joy with C N Patil YouTube channel. या चॅनलवर आपण नवनवीन माहितीचे शैक्षणिक व्हिडिओज पाहत असतात. आज आपण असाच एक नवीन माहितीचा व्हिडिओ पाहणार आहोत, तो म्हणजे इयत्ता बारावीच्या बोर्ड परीक्षेचा जो काही अंतिम टाइम टेबल आहे तो मंडळाने आपल्या वेबसाईटवर उपलब्ध करून दिलेला आहे आणि या बोर्ड परीक्षेच्या जे काही अंतिम तारखा आहेत त्या जाहीर झालेल्या आहेत. विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासाचं नियोजन करणं याच्याने सोपं जाणार आहे. तर बघूया आपण हा टाइम टेबल नेमका काय आहे, कोणत्या तारखेला कोणत्या वेळेमध्ये तुमचे पेपर्स आहेत. तत्पूर्वी तुम्ही जर समजा या चॅनलवर पहिल्यांदा भेट दिली असेल आणि अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करण्याची सोपी पद्धत इथं मी तुम्हाला दाखवलेली आहे. बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा तुम्हाला मी नवीन माहिती अपलोड करेल त्यावेळेस त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला प्राप्त होत जातील. तर बघूया वेग नेमकं वेळापत्रक काय आहे. वेळापत्रक वेळापत्रक तुम्ही मंडळाच्या वेबसाईटवर जाऊन सुद्धा पाहू शकतात, परंतु त्याच्यामध्ये भरपूर विषय आहेत आणि म्हणून मी इथं फक्त जे काही विषय आहेत ते विषय आणि त्यांचा वेळ आणि त्यांचा दिनांक इथं दिलेला आहे. बघा, एकवीस दोन दोन हजार चोवीस इंग्रजी या विषयाचा पेपर आहे अकरा ते दोन या वेळेत. बावीस दोन दोन हजार चोवीस हिंदीचा पेपर आहे अकरा ते दोन या वेळेस. तेवीस दोन दोन हजार चोवीस मराठी अकरा ते दोन. सव्वीस दोन दोन हजार चोवीस वाणिज्य संघटन अकरा ते दोन. सत्तावीस दोन दोन हजार चोवीस भौतिकशास्त्र अकरा ते दोन. इथं कला शाखा, वाणिज्य शाखा आणि विज्ञान शाखा तिघही शाखांची जे काही जसे तारीख वाईज पेपर आहेत ते इथं दिलेले आहेत. त्याच्यानंतर अठ्ठावीस तारीख चिटणीसाची कार्यपद्धती अकरा ते दोन, अठ्ठावीस फेब्रुवारी. एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रसायनशास्त्र अकरा ते दोन. एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस राज्यशास्त्र तीन ते सहा, दुपारून आहे हा पेपर तीन ते सहा. दोन तीन दोन हजार चोवीस गणित अकरा ते दोन, दोन मार्च. पाच तीन दोन हजार चोवीस सहकार अकरा ते दोन. त्याच्यानंतर सहा तीन दोन हजार चोवीस जीवशास्त्र अकरा ते दोन. त्याच्यानंतर पुढचा पेपर आहे सात मार्च दोन हजार चोवीस पुस्तपालन व लेखाकर्म, हा पेपर तीन ते सहा या दरम्यान आहे.
पुढचा पेपर आहे नऊ तीन दोन हजार चोवीस अर्थशास्त्र तीन ते सहा दुपारून. बारा तीन दोन हजार चोवीस शिक्षणशास्त्र तीन ते सहा. तेरा तीन दोन हजार चोवीस मानसशास्त्र तीन ते सहा. पंधरा तीन दोन हजार चोवीस भूगोल तीन ते सहा. याच्याकडे लक्ष द्या, मागच्या वर्षी हा भूगोलचा पेपर अकरा ते दोन होता, यावर्षी तीन ते सहा आहे. त्याच्यानंतर सो सोळा तीन दोन हजार चोवीस इतिहास तीन ते सहा. पुढचा पेपर अठरा तीन दोन हजार चोवीस संरक्षणशास्त्र अकरा ते दोन. हा पेपर मागच्या वर्षी तीन ते सहा होता, यावर्षी अकरा ते दोन आहे. एकोणावीस तीन दोन हजार चोवीस समाजशास्त्र अकरा ते दोन. वीस एकवीस बावीस मार्च दोन हजार चोवीस I T online होतो हा पेपर अकरा ते दीड आणि तीन ते साडेपाच अशा दोन वेगवेगळ्या बॅचेसमध्ये विद्यार्थ्यांच्या संख्येनुसार कॉलेजने ठरवलेल्या जे काही I T department असेल तिथं होतील. त्याच्यानंतर एकवीस बावीस तेवीस मार्च दोन हजार चोवीस सामान्य ज्ञानाचा पेपर हा शक्यतोवर जिथं मिलिटरी स्कूल असतात तिथं असतो, तो पण ऑनलाईन होणार आहे अकरा ते एक आणि तीन ते पाच वेगवेगळ्या बॅचेसमध्ये. तर अशा पद्धतीने याच्यातून तुमचे जे जे काही विषय आहेत ते लिहून ठेवा, नमूद करून ठेवा आणि तुमच्या माइंडमध्ये सुद्धा हे टाइम टेबल ठेवा, म्हणजे तुम्हाला अभ्यास करण्यासाठी सोयीस्कर जाईल. या ठिकाणी थांबतो. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करायला मात्र विसरू नका. Thank you.